नमस्कार मित्रांनो, आज आले जे जेजुरीला, कारण की एक बदली आहे मला होती, त्यासाठी मी कस्टमरला घेऊन आलेलो. तर सकाळी मस्त आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन झालो आहे. ते बघू शकता तुम्ही, सगळं रूम खाली आहे, ते सगळे गेलेत वरती. आता मी पण चाललो आहे गडावरती. तर जेवढं काय शूट होईल तेवढं तुम्हाला दाखवेन, कारण की जेव्हा काल आलेलो मी तेव्हा खूप ट्रॉफिक होती रस्त्यामध्ये आणि गाडी पूर्ण वेळ चालवायला लागली, त्यामुळे व्हिडिओ काही शूट करता आला नाही. आता जेवढा काही शूट होईल गडावरती जाऊन गडावरती उतरून तेवढं मी शूट करून तेवढा प्रयत्न करेन. त्यानंतर पुन्हा मी गाडी चालवणार आहे, त्यासाठी त्या गोष्टी काही शूट होणार नाही. तर चला बाय. मित्रांनो, आता मी लॉजमधून उतरतोय आणि चाललो आता दर्शनासाठी वरती गडावरती. बघू शकता ही आमची पार्किंग लॉट, ही आमची गाडी आहे आणि हे आमचं हॉल्ट आहे. बघू शकता आता निघालो गडावरती जायसाठी. सकाळचं वातावरण एकदम फ्रेश वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. भरपूर थंडी आहे, कारण की जेजुरीमध्ये कालच पाऊस पडला आहे. बघू शकता सगळीकडे तुम्हाला ओलं ओलं दिसणार आहे. हे बघू शकता बघा, सगळीकडे पाऊस पडलाय. बघू शकता आपण गडाच्या चाललो आता आणि सकाळचं वातावरण, सकाळचे वाजले आहेत पाच. बघू शकता प्रथम तर आपला गणपतीचं दर्शन होतं सकाळी सकाळी, त्यानंतर नंदीकडे जाऊ आपण. त्या पाच पायऱ्या आहेत, बघू शकता गर्दी, खूप गर्दी आहे, बघू शकता. बघू शकता हा मेन प्रवेशद्वार आहे जेजुरीचा. फायनली पोचलो मी वरती गडावरती.
कधी लागू दे लागली आमुष्य.
बघू शकता गर्दी भरपूर आहे इथं, कारण की सो अमावस्या असल्याच्या कारणाने भरपूर अशी गर्दी आहे. उद्या अमावस्या असल्याच्या कारणाने आज भरपूर गर्दी आहे.
बघू शकता कशी ती तालीम चालली आहे. खूप सुंदर असं दृश्य आहे. बघू शकता पूर्ण जेजुरी पिवळी झाली आहे.
बघू शकता बाजूला भरपूर क्राऊड आहे, गर्दी पण भरपूर आहे. सकाळच्या वेळी पाच वाजता जेजुरीमध्ये हा असा एक खेळ आहे का हातावरती चापकाचे असे हे मारतात आणि ते सहन करायची ताकद सगळ्यांमध्ये नसते.
दर्शन झालं, आता आम्ही निघालोय. बघू शकता तुम्ही, बघू शकता आता आम्ही निघालोय. ह्यो आमचा हॉल्ट होता, चेकआउट करून निघालो आता. बघू शकता ब्रिझा गाडी आहे माझ्याकडे आज.